Swadisht menu मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठापासून पौष्टिक लाडू कसे बनवतात ते दाखवते. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 500 ग्रॅम मी गव्हाचं पीठ घेतलंय, 500 ग्रॅम साखर घेतली आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता गोड. 200 ग्रॅम खारीक घेतली आहे, 100 ग्रॅम खोबरं घेतलंय, 100 ग्रॅम काजू, 100 ग्रॅम बदाम, वेलची जायफळ पूड घेतली एक चमचा छोटा, आणि हे तूप घेतलंय साजूक तूप. आपण आता पीठ भाजून घेणार आहे, त्यासाठी तूप टाकतोय, 2 मोठे चमचे तूप टाकतोय. बघा, तूप कमीच टाका सुरुवातीला, नंतर आपण टाकू शकतो. तर तूप गरम झालं की आपण आता हे पीठ टाकूया. गॅस स्लो ठेवा. स्लो गॅसवर लाल रंगाचं होईपर्यंत आपण पीठ भाजून घेऊ. याच्यात आपण रवा मैदा वापरलेला नाहीये, आपण फक्त गव्हाच्या पिठाचा वापर करतोय. सुरुवातीला तूप कमीच टाकायचं. हे बघा, थोडा रंग बदललाय तो पिठाचा. छानपैकी ब्राऊन रंगाचे होईपर्यंत पीठ भाजून घ्या. पीठ चांगलं भाजून झालं ना मग ते टाळूला चिटकत नाही, लाडू छान होतात. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हीही हे लाडू करून बघा. लाडू आवडले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण आता त्या कढईमध्ये ड्रायफ्रुट्स भाजून घेऊ. पीठ झालंय भाजून, थोडं तूप टाकतोय बघा. काजू घेतोय, थोडे तांबूस रंगाचे होईपर्यंत भाजून घ्यायचे. बदामाचं पावडर घेतोय, थोडं जाडसरच ठेवले.
खोबरं घेतोय आता. हे बघा, पीठ आता थंड झालेलं आहे, मस्त भाजून झालं. आता आपण पिठी साखर टाकतोय. ही पिठी साखर मी घरीच बनवली, मिक्सरला बारीक केली आहे. ही मी अर्धा किलो पिठी साखर घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आता याच्यात टाकून घेऊ. हे बघा, थोडी नंतर टाकू आपण, काढून ठेवू. हे बघा, लागेल तशी टाकायची. खारीकचं पावडर टाकतोय आपण. हे पहा, मिक्स करा. काजू बदाम हे आपण भाजून घेतलेत, हे पण टाकतोय. काजू बदाम खोबरं, वेलची पूड टाकते. हे बघा, 1 टीस्पून घेतलेलं आहे वेलची पूड, जायफळ वेलची पूड. आता आपण हे मी पाव किलो तूप गरम करून घेतलंय. लागेल तसं टाकणार आहेत आपण, एका वेळेस नाही टाकायचं. हे पहा, एक मोठा चमचा घेते, अजून एक घेते. हे पहा, हे लाडू छान असतात, मस्त पौष्टिक. सकाळी तुम्ही नाश्त्याबरोबर एक लाडू खाल्ला तर 2 वाजेपर्यंत तुम्हाला भूक नाही लागणार. तुम्ही नक्की करून बघा. हे बघा, आधी आपण हे 3 चमचे तूप टाकलं होतं, आता आणखी एक टाकतोय. हे पहा, मोठा चमचा आहे, 4 चमचे तूप लागले. म्हणजे पाव किलो पकडा तुम्ही. लाडू वळता येतो काय आपण बघूया.
छान लाडू होतोय पहा. आता तुपाची काही आवश्यकता नाहीये आणि फुटतो पण आहे असं आहे बघा. अजून एक बनवते.